मेणबत्तीवर ग्लास ठेवला की मेणबत्ती याला ऑक्सिजन नाही मिळणार, ते विझून जाणार, नाकातून धूर येणार. सिंपल फॉर्म्युला आहे. दोन चुका आतापर्यंत घडलेल्या आहेत. एका कंपनीमध्ये एक कॉन्ट्रॅक्टरचं पोरगा मावाले होतं, झिपरं बिपरं वाळे बिळे घातलं, तेच माझ्या वाट्याला आलं. बटन उघडं होतं, त्यांनी फेकला असं, गेला आतमध्ये. छातीवर केसाळ प्राणी चर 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 चर. हो मला सगळे सेफ्टीवाले पळत आले, what happen, what happen doctor Tata, what happen. म्हणलं गेला धंदा म्हणला. मोठी कंपनी होती, एम एन सी कंपनी. एका ठिकाणी त्यांनी पेटवला, तो जरा घाबरला, टाकू का नको, टाक टाक म्हणलं, त्यांनी अर्धा बाहेर ठेवला, मिशी झाडाला. मिशी काढल्यानंतर गावाला गेलं की गावाला म्हणतात कोण मेलं रे. प्रत्येक गावात अशी तीन चार लोक अजून आहेत, शेवटची पिढी आहे ज्यांनी गावामध्ये संस्कृती जिवंत ठेवलेली. शेवटची पिढी आहे, तीन चार लोक आहेत अजून पंच्याहत्तरच्या वर्ष वयाच्या पुढची. आपली पोरं ती स्टोन पॅन्ट का गेली ना घालून, नाही का बाटकी पॅन्ट स्टोन, त्यांनी बघितलं म्हणतात इकडे रे, ए इकडे, तू कोणाचा पोरगा आहे तुझ्या इकडे, ते तुझ्या बापाने घातलं काही कर. पोरगा पळत येते घरी, म्हणते ते आजोबा शिवाय देते म्हणते. बाई पदर येऊनच त्यांच्यासमोर जाते गावात. धाक आहे, तीन चार लोक आहे पारावर बसलेले अजून, फेटा बेटा घालून किंवा टोपी घालून, वयस्कर आहेत पण गावात वट आहे. संस्कृती जपून ठेवलेली आहे ही शेवटची पिढी. त्यानंतर माझी गाडी माझी माडी माझ्याच बायकोची गोलगोल साडी, राडा होणार आहे सगळा राडा. विवेकानंदांनी अमेरिकेमध्ये दोन लाख लोकांसमोर एक वाक्य म्हटलं होतं, हात खाली कर, हात आवडलं. विविध देशाचे धर्माचे प्रतिनिधी समोर बसले होते, दोन लाख लोक होती. विवेकानंद भारताचा भगवा फेटा, भगवा वस्त्र घातलेला योगी म्हणत होता, तुमचं सायन्स आम्हाला द्या, तुमचं टेक्निकल आम्हाला द्या, तुमचं गणित आम्हाला शिकवा, तुमचे नवीन शोध आम्हाला द्या, पण धर्म आणि अध्यात्म आणि संस्कृती तुम्ही आम्हाला शिकवू नका, कारण अध्यात्माच्या संस्कृतीच्या समुद्रात पोहणारे आम्ही भारतीय म्हणजे देव मासे आहोत, ते तुम्ही आमच्याकडूनच शिका, आमच्याकडूनच शिका. ही संस्कृती जतन केलेली आहे. भारत हा ऋषी मुनींचा देश, बुद्धांचा देश, महाराष्ट्र संतांची भूमी आहे. येशू ख्रिस्त सोडले तर सगळे भारतात जन्मलेले, ते पण जेरुसलेम म्हणजे ते जवळच आलं, पण भारत संतांची, महाराष्ट्रामध्ये आपण जन्मलेलो आहोत. पुण्यवान माणूस महाराष्ट्रामध्ये जन्मतो साहेब, पुण्याच्या जवळ गेलेले आपण लोक आहोत, ही संतांची भूमी आहे. तर चालू करू भाऊ, हे पेटला की हा करायचं, तोंडात टाकायचं, तोंड बंद करायचं. Okay
Manoj, best of luck.
धन्यवाद.
बाहेर काढून टाकतो आणि खूप प्रयोग केले. नाही भेटला की हा का टाक म्हणलं की टाक, तोंडात असं ठेवू नको, तोंडात टाकून तोंड बंद. हो जातो का बघ नाही ना, ओके ओके हो ओके टाक टाक टाक, तोंड बंद तोंड बंद तोंड बंद, दाबून टाक, बरोबर ठेवतो सांगितलं तर बरं खिशात टाकला. अरे डेअरिंग बाज माणूस आहे भाऊ, गणेश भाऊ लय भारी कार्यकर्ते आहे तुमचे. डायरेक्ट खिशामध्ये एक आगीचा गोळा बी खिशात ठेवून टाकला बंबार्डिंग करायला. मिसेस आली, अरे क्या बात आहे, नमस्कार ताई, काय डेअरिंगबाज माणूस आहे जबरदस्त. बरं भाऊ, प्रयोग करताना सुरुवातीला थोडी का होईना तुम्हाला भीती वाटली का नाही? आई शपथ खरं सांगा, वाटली का नाही? आता भाऊंना विचारा, भाऊ हा प्रयोग केल्यानंतर वाटतं का तुम्हाला यात काय दम आहे? नाही, याच्यात काय भीती असं वाटतंय का? भीती भीती नाही वाटत. जॅक कॅनफिल्डने हेच सांगितलं, ज्या गोष्टीची तुम्हाला भीती वाटते ती गोष्ट तेवढी भयावह नसते. अनेक जन्मांच्या प्रवासामध्ये भय चित्तामध्ये एवढं साचत गेलंय, शरीर सुटतं, चित्ताचा संस्कार, प्रभावी संस्कार नवीन जन्म घेतो, परत भय, लोभ, वासना, मत्सर, काय जे काय आहे षड्रिपू साचत साचत जातात आणि जन्म मृत्यूचं चक्र चालू आहे. भयाचा संस्कार एवढा प्रचंड आहे की काही करायला गेलं की हो भय समोर येतो, राक्षस समोर येतो, आपण त्याला घाबरतो, परिणामी आपण ते काम करत नाही, परिणामी आपण यशापासून लांब राहतो. अहो लिफ्टचं भय, पाण्याचं भय, चौथ्या मजल्याहून खाली बघण्याचं भय, असली जाड बाई आहे आणि साधं झुरळलं, अगं बाबू झुरळ, एवढंसं झुरळ त्या बाईला पळवते का? पालीचं भय, अनेक प्रकारची भय. त्यामुळं ज्या गोष्टीची भीती वाटते तो फोबिया, थोडं मनाची ताकद वाढवा, मनाचं बल वाढवा, पॉझिटिव्ह अफर्मेशन द्या, ते काम करा आणि ते काम करून विजय म्हणा, yes I can do it. ज्या गोष्टीची तुम्हाला भीती वाटते ती गोष्ट तेवढी भयावह नसते. चल भाऊ खाली, तुला चॉकलेट देतो.